सूरज कोकाटे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विनोद थायगोडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ऋतिक बोबडे सोलापूर लालपट्टी बांधा आखाड्या आणि प्रवीण दंडे पुणे जिल्हा निळीपट्टी आखाड्याजवळ या पैलवान.
प्रणव सोनमिसे पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
चला वा
पासष्ट दोन कुस्त्या पुकारलेल्या आहेत, नोंद घ्या. महेश थिटे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये. आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा आपल्याला पुढच्या फेरीमध्ये प्रवेश मिळालेला आहे. आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सागर डिंगोरे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये,
ओ वा शबास.
सद्दाम शेख कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन बजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौगले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
सातत्यानं एकलंगी आणि तिथेच कस वा.
पासष्ट किलो
आणि काय सहज आबा अटकळे मगाशी लढलेला त्याचा भाव ज्योतिबा अटकळे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
एका घरात दोन उघड्या तिजोऱ्या. आबा अटकळे मगाशी ज्योतिबा त्याचा सखा भाऊ आणि
सोमेश्वर गोरोड हे पैलवान विजयी.
आबा अटकळे विजयी. ऋतिक बोबडे
वैभव पाटील कोल्हापूर चला पैलवान ता, तांबड्या पट्टीमध्ये आणि रमेश इंगवले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
चला पटकन. प्रवीण दंडे पुणे जिल्हा. प्रवीण दंडे
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
निळी पट्टी पहिला पुकार. ऋतिक बोबडे सोलापूर. ऋतिका प्रवीण दंडे पहिला पुकार आहे का?
वैभव पाटील आलेला आहे. रमेश इंगवले कोल्हापूर, रमेश आलेला आहे.
प्रवीण दंडे दुसरा पुकार.
वैभव पाटील कोल्हापूर पहिला पुकार नाही आणि वैभव पाटील कोल्हापूर दुसरा पुकार
हो प्रवीण दंडे दुसरा पुकार आहे का?
आणि third and final call Vaibhav Patil Kolhapur गैर, रमेश इंगवले यांना पुढे चाल.
Pune जिल्हा प्रवीण दंडे दोन पुकार झाले
आणि याच दरम्यान पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त माधवजी जगताप साहेब
पासष्ट किलो पहिली कुस्ती चाला पैलवान सूरज कोकाटे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विनोद थायगडे
यांचंही आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत.
आणि प्रवीण दंडे पुणे जिल्हा तिसरा अंतिम पुकार गैरहजर.
विनोद थायगोडे पुणे.